नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. आपणा सर्व जय भारत न्यूजच्या चाहत्यांना या दीपावलीच्या आमच्या परिवाराच्या वतीनं अनंत अनंत हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष आणि येणारा कालावधी आपल्या सर्वांना सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचं जाऊ ही मी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या बातमीपत्राला सुरुवात करतोय. मंडळी, आपल्याला सर्वांना माहीत आहे की ऐन दिवाळीच्या सीझनमध्ये जत तालुक्यामध्ये राजकीय फटाके फुटू लागलेले आहेत, एकमेकावर टीकेच्या फैरी झडू लागलेल्या आहेत आणि त्यामुळं संपूर्ण वातावरण हे राजकारणमय झालेलं आहे. आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला माहीत आहे की जत नगरपालिका यासह जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक समोर येत आहे आणि दिवाळीनंतर कोणत्याही क्षणी आचारसंहितेची घोषणा होऊ शकते आणि निवडणुकीचे पडघम त्यामुळं आता वाजू लागलेले आहेत आणि अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या बाया सरसवलेल्या आहेत. मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांनी आपली चाचपणी सुरू केलेली आहे आणि त्या अनुषंगानं अनेक मतदारसंघात कोण उमेदवार असणार, कसं राजकीय बलाबल असणार, कोणाची पारडं जड असणार, कोणाची चर्चा आहे, कोणाचं पारडं पुढं जात आहे आणि कोण पाठीमागं पडत आहे, तर या सर्व चर्चांना आता उधाण आलेलं आहे. आज आपण ज्या मतदारसंघाची माहिती घेणार आहोत तो मतदारसंघ आहे तो दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ. आणि अर्थात दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण झाला असल्यामुळं या ठिकाणी अनेक इच्छुकांनी आपलं लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळं जत तालुक्याच्या संपूर्ण ज्या जिल्हा परिषदच्या जागांचं निवडणुका होणार आहेत त्यापैकी दरीबडचीवर सर्वाधिक लक्ष असणार आहे. आणि या दरीबडची मतदारसंघातून भाजप आपला गड राखणार की या याच्यात महाविकास आघाडी मुसंडी मारणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाची थोडी आपण राजकीय पार्श्वभूमी जर पाहिलं तर या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माजी आमदार विलासराव जगताप यांचं गाव येतं, म्हणजे कोणत्या बोबलाद हे त्यांचं गाव आहे आणि या मतदारसंघावरती नेहमी विलासराव जगताप यांची पकड राहिलेली आहे. बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये मागच्या वेळी विलासराव जगताप हे भाजपमध्ये होते, तर आता विलासराव जगताप भाजपमधून बाहेर पडलेले आहेत आणि त्यांचा प्रवास आता राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये येऊन स्थिरावलेला आहे.
तर दुसरीकडं भाजपमधून आमदार गोपीचंद पडळकर हे आमदार झालेले आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळं एकंदरीत संपूर्ण राजकीय वातावरण इकडचं इकडं झालेलं आहे. मागच्या वेळी जी भाजपमध्ये टीम होती, विधानसभेच्या अगोदरची जी टीम होती आणि सध्याची जी टीम आहे, तर याच्यामध्ये अत्यंत जमीन आसमानाचा फरक आहे. तर गेल्या वेळी या जिल्हा परिषद मतदारसंघातून जे निवडून आलेले उमेदवार होते, म्हणजे सदस्य झाले होते, ते म्हणजे सरदार पाटील हे या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आले होते आणि भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. आणि माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक म्हणून सरदार पाटील यांचा विजय झालेला होता. सरदार पाटील हे सेवानिवृत्त सैनिक आहेत. भारतीय सेना दलामध्ये जवान म्हणून त्यांनी अनेक वर्ष सेवा केल्यानंतर आता राजकीय क्षेत्रात त्यांनी उडी घेतलेली आहे आणि गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एक नवखा चेहरा आणि उमदा तरुण म्हणून विलासराव जगताप यांच्या मर्जीतला नेता म्हणून सरदार पाटील हे खूप चांगल्या फरकानं या मतदारसंघात निवडून आले होते. गेल्यावेळी सरदार पाटील या मतदारसंघातून खूप मताधिक्यानं विजयी झालेले होते. मात्र विलासराव जगताप यांचा हात सोडून नंतर ते विक्रम सावंत यांच्या गोटामध्ये म्हणजे काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर जिल्हा परिषद जिल्हा बँकेचे स्वीकृत सदस्य म्हणूनही त्यांची वर्णी लागली आणि या विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा ते भाजपमध्ये आलेले आहेत, म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गोटामध्ये दाखल झालेले आहेत. विलासराव जगताप ते गोपीचंद पडळकर पाया विक्रम सावंत असा सरदार पाटील यांचा प्रवास, राजकीय प्रवास झालेला आहे. गेल्या काही वर्षामध्ये सरदार पाटील यांनी या मतदारसंघाचा नाद जवळजवळ सोडला होता अशी जोरदार चर्चा आहे आणि अन्य मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागली तर त्यासाठीची राजकीय तयारी त्यांनी सुरू केली होती. मात्र पुन्हा एकदा हा मतदारसंघ सर्वसाधारणसाठी ओपन झाला असल्यामुळं सरदार पाटील यांच्या आशा पुन्हा उंचावल्या असून त्यांनी या मतदारसंघामधून भाजपकडून उमेदवारीसाठी आग्रह धरल्याची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. मात्र भाजपनं या मतदारसंघात नवा चेहरा देण्याचं जवळजवळ निश्चित केलं असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे आणि भाजपचा हा नवका चेहरा कोण अशी चर्चा पण या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघात सुरू झाली. तर भाजपचा या जिल्हा परिषद मतदारसंघातला नवा चेहरा कोण, तर ते आहेत धनाजी सरगर पाटील.
धनाजी सरगर पाटील हे मोटेवाडी कोणते बोबलाचे पोलीस पाटील आहेत आणि पोलीस पाटील संघटनेचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. एक सीमावर्ती छोट्याशा गावातला पोलीस पाटील असलेला हा तरुण उमदा आणि उच्च शिक्षित कार्यकर्ता संपूर्ण जिल्ह्याच्या पोलीस पाटील संघटनेचं नेतृत्व करू शकतो. धनाजी सरगर पाटील हे एक उच्च शिक्षित तरुण नेते आहेत आणि M S C B Ed आणि एम ए असं त्यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे आणि अनेक स्पर्धा परीक्षांची ते तयारी करत आहेत. त्याचबरोबर पोलीस पाटील या पदावरती कार्यरत आहेत. अत्यंत विनयशील आणि परफेक्ट असा राजकीय नेता म्हणून धनाजी पाटील यांच्याकडं पाहिलं जातं आणि संपूर्ण परिसरामध्ये त्यांचं अतिशय चांगलं नेटवर्क आहे. अत्यंत विनयशील स्वभाव, प्रत्येकाला भेटता क्षणी आपलंसं करण्याचं कौशल्य आणि या भागातल्या अनेक राजकीय नेत्याशी अगदी घनिष्ठ मैत्रीचे संबंध आहेत. अनेकांचा घरोबा आहे आणि त्यांचे अनेक गावामध्ये नातेवाईक आहेत आणि त्या दृष्टीनं धनाजी पाटील यांचं नाव अत्यंत आघाडीवर या मतदारसंघातून चर्चेला आलेलं आहे आणि अनेक भाजपच्या पूर्व भागातील अनेक दिग्गज नेत्यांनी धनाजी पाटील यांच्या उमेदवारीसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडं आग्रह धरला असल्याची खात्रीशीर बातमी आहे आणि त्या दृष्टीनं या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चाचपणीला सुरुवात झाली. या मतदारसंघाची रचना पाहता या मतदारसंघात भाजपचा उमेदवार कोण असणार आणि आमदार गोपीचंद पडळकर कोणाला उमेदवारी देणार, तर हा सर्वाधिक प्लस पॉईंट या मतदारसंघातला ठरणार आहे आणि ज्यांना उमेदवारी भाजपकडून मिळेल आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचा वरदहस्त ज्यांच्या डोक्यावरती असेल तर तो उमेदवार या मतदारसंघातनं निश्चितपणे निवडून येईल अशी सध्याची स्थिती आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजपमधून आणखीन एक उमेदवार चर्चेत आहेत, तर ते म्हणजे श्रीमंत करपे. उद्योजक असलेले श्रीमंत करपे हे करेवाडी गावचे रहिवासी असून जत तालुक्यामध्ये एक युवा उद्योजक म्हणून त्यांची क्रेज आहे आणि या भागामध्ये अनेक परिसरातल्या नेत्यांच्या वरती या भागामध्ये परिसरातील अनेक नेत्यांशी त्यांचे संबंध आहेत. त्या दृष्टीनं श्रीमंत करपे यांचं पण नाव चर्चेत आहे. दुसरीकडे या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं एक नाव समोर येत आहे, ते म्हणजे करेवाडी करेवाडी सोसायटीचे चेअरमन करेवाडीचे सरपंच असलेले अमोल कराडे यांचं नाव समोर येत आहे आणि ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत आणि जयंत पाटील माजी मंत्री यांचे त्यांच्याशी अत्यंत घनिष्ठ असे संबंध आहेत. त्यामुळं अमोल कराडे यांचं नाव पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चेला जात आहे. त्याचबरोबर काँग्रेसचा कोण उमेदवार या मतदारसंघातून इच्छुक आहे तर याचीसुद्धा सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र महाविकास आघाडी एकत्रित येऊन तर या मतदारसंघात लढा देण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात प्रभावी असलेले आणखीन एक नेते म्हणजे माजी आमदार विलासराव जगताप आणि विलासराव जगताप या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काय भूमिका घेतात, त्यांचा स्वतंत्र उमेदवार असणार की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बळ देत आहेत, तर हा पण महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. मात्र सर्वात जास्त प्रभाव या मतदारसंघात जो पडण्याची शक्यता आहे तर भाजपचा या मतदारसंघावरती प्रभाव असू शकतो आणि भाजपच्या उमेदवारीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जय भारत न्यूजसाठी मी दिनराज वाघमारे, जत.